प्रवीण खोडके मेमोरियल ट्रस्ट द्वारा संचालित विनायक विज्ञान महाविद्यालय नांदगाव खंडेश्वर येथे राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे पंचवीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त रांगोळी आणि चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचा विषय मतदार जनजागृती असा होता. कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव आणि शासनाने दिलेल्या निर्देशानुसार नियमांचे काटेकोर पालन करून ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर चित्र रेखाटली होती. या चित्रांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी जनमानसात मतदारांना मतदानाचे महत्त्व पटवून सांगितले. तसेच सर्व चित्रांचे आणि काढलेल्या रांगोळी प्रदर्शनीचे पंचवीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी महाविद्यालयात आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन नांदगाव खंडेश्वरचे तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या माध्यमातून ही जाणीव विद्यार्थ्यांना करून देण्याचा प्रयत्न विनायक महाविद्यालयाने ज्या पद्धतीने केला ते कौतुकास्पद आहे. या प्रसंगी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अलका भिसे आणि doctor Suchita Khodke I Q A C समन्वयक उपस्थित होत्या. स्पर्धेला परीक्षक डॉक्टर श्याम दळवी, सहाय्यक प्राध्यापक, शारीरिक शिक्षण विभाग आणि डॉक्टर दशरथ काळे, वाणिज्य विभाग हे होते. उत्कृष्ट अशा दोन रांगोळींना पारितोषिक देण्यात आले. सदर कार्यक्रमात उपस्थित असलेल्या महिलांना, विद्यार्थ्यांना तसेच महाविद्यालयाचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना कुठल्याही आमिषाला बळी न पडता नियमित मतदान करण्याची शपथ देण्यात आली.
राष्ट्रीय मतदार जागृती दिनानिमित्त विनायक महाविद्यालयाने जो उपक्रम राबवलेला आहे तो अत्यंत सुंदर आहे. विद्यार्थ्यांनी रांगोळी स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेमध्ये मतदान जागृतीसाठी जो संदेश दिलेला आहे त्याबद्दल खरोखर त्यांचे अभिनंदन करावं तेवढे कमी आहे.
उत्तम ब्राह्मणवाडेसह प्रदीप रघुते, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.